आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उत्तर महाराष्ट्रातील आमदार, खासदार आणि पक्षीय पदाधिकाऱ्यांची बैठक नाशिक येथे पार पडली. या बैठकीला पिचड पिता पुत्रांनी दांडी मारली असल्याचं चित्र दिसून आलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आज राज्यातील नाशिक दौऱ्यावर आलेत. नाशिकच्या सातपूर या ठिकाणी गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित आणि उत्तर महाराष्ट्रातील भाजपाचे सर्व आमदार, खासदार व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीला राज्यात पुन्हा सत्ता स्थापन करण्यासाठी व्यूहरचना या बैठकीत आखण्यात आल्या. akole मतदारसंघातून या बैठकीसाठी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य जालिंदर वाकचौरे, akole तालुकाध्यक्ष यशवंत आभाळे, माजी तालुकाध्यक्ष सीताराम भांगरे हे तिघेजणच उपस्थित होते. भाजप पक्षाची इतकी मोठी बैठक आयोजित केली असताना पिचड पितापुत्रांनी कोणत्या कारणास्तव या बैठकीला दांडी मारली अशा चर्चा आता सर्वत्र रंगू लागल्यात. त्यातच आज माध्यमांमध्ये पिचड पितापुत्रांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांची भेट घेतली असल्याचं वृत्त सर्वत्र झळकतंय. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे शेजारील नाशिक जिल्ह्यात असताना पिचड पितापुत्रांची अनुपस्थिती ही आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या घडामोडी दिसून येत आहे. उद्या शुक्रवारी akole तालुक्यातील कोतुळ गावात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे शिवस्वराज्य यात्रेसाठी दाखल होणार आहेत. या यात्रेत पिचड पितापुत्र उपस्थित राहणार असल्याचीही चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मात्र प्रत्यक्षात पिचड पितापुत्रांनी अद्याप भाजप पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली नाहीये. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट. आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.